ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांची तोफ अहमदनगरमध्ये धडाडणार आहे. महाराष्ट्रात विविध ठिकाणी निर्भय बनोच्या जाहीर सभांचं आयोजन केलं जात आहे. त्याला ठिकठिकाणी मोठा प्रतिसाद मिळत आहे. नागरिकांची गर्दी होत आहे. नऊ फेब्रुवारीला पुण्यात झालेल्या वागळेंच्या सभेपूर्वी चार ठिकाणी वागळे ॲडव्होकेट असीम सरोदे, डॉक्टर विश्वंभर चौधरी यांच्या गाडीवर भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी सभेला विरोध करत हल्ला केला होता. त्यांच्या गाडीच्या काचा फोडण्यात आल्यात, शाई फेकली गेली. त्यानंतर आता येत्या मंगळवार वीस फेब्रुवारीला वागळे यांची सभा नगर शहरात आयोजित करण्यात आली आहे. अहमदनगर लोकशाही बचाव मंचाने यासाठी पुढाकार घेतला आहे. संध्याकाळी साडेपाच वाजता माऊली सभागृह झोपडी कॅन्टीन येथे सभा होणार आहे. लखनौ आणि नांदेड विद्यापीठाचे माजी कुलगुरू तथा ऐतिहासिक इंडियन सायन्स काँग्रेसचे भूतपूर्व राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर सर्जेराव निमसे सभेच्या अध्यक्षस्थानी असणार आहेत. सभा आयोजनाबाबतची माहिती प्रसिद्धी पत्रकाद्वारे मंचाचे कार्यकर्ते किरण काळे, प्राध्यापक डॉक्टर बापू चंदन शिवे, दीपक ससाणे, इंजिनियर सुजित क्षेत्रे, देवराम शिंदे, विलास उबाळे, अनिस चुडीवाला आदींनी दिली आहे. संविधान संरक्षणाचे उद्दिष्ट समोर ठेवत सक्षम नागरी चळवळ उभी करण्यासाठी मंचाची स्थापना करण्यात आली आहे. नुकतीच मंचाच्या कार्यकर्त्यांनी मुंबई येथे वागळे यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेत निमंत्रण दिलं. संगमनेर येथील सामाजिक कार्यकर्त्या निशाताई शिवूरकर देखील सभेला संबोधित करणार आहेत. डॉक्टर, वकील, आर्किटेक्ट, प्राध्यापक, शिक्षक, इंजिनियर, पत्रकार, उद्योजक, व्यापारी, साहित्य, कला, संगीत, कामगार, कष्टकरी, सामाजिक चळवळीतील कार्यकर्ते, विद्यार्थी, युवक, महिला, ज्येष्ठ नागरिक आदींसह विविध घटकातील नगरकर सभेला उपस्थित असणार आहेत. विचार मंचाचे विचार ऐकण्यासाठी सभा सर्वांसाठी खुली आहे. सभेला नगरकरांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं जाहीर आवाहन मंचाच्या वतीनं करण्यात आलंय. अधिक माहितीसाठी आयोजकांच्या वतीनं हेल्पलाईन मोबाईल क्रमांक नव्याण्णव बावीस एक्क्याण्णव बेचाळीस चौसष्ट उपलब्ध करून देण्यात आला आहे.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या NAGARSANGHARSH NEWS subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.